आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने वाती कशा बनवायच्या, एक दिवस बनवायच्या दहा मिनटं फक्त आणि एक महिना फक्त वाती देवासाठी जाळायच्या. आता हे लिंबू पिळायचं मशीन घेतलेलं आहे, अष्टगंध किंवा चंदन घेतलेलं आहे, थोडंसं दूध टाकून आता हा एक मूठ असा जवळजवळ कापूस पिंजून घेतला. कापूस पिंजून म्हणजे बिया काढून घेतलेल्या आहे कापसाच्या. आणि सगळ्यात आधी फुलवाती बनवायच्या आहे. आता ह्या ज्या फुलवाती बनवत आहे ते एकदम छोट्या छोट्या. आता एवढ्या छोट्या वाटी वाती कशासाठी आणि का बनवतो तेही पाहू. या पद्धतीने असा कापूस पिंजून घेतला आणि ही वात केली. या पद्धतीने असं गोल दाबून घेतले म्हणजे एकदम पॅक अशी ही वात होती. एकदम छोट्या छोट्या दिसायलाही छान वाती दिसत्या आणि आपल्याला जोड वाती लावा लागत्या, यासाठी एकदम अशा छोट्या छोट्या वाती बनवलेल्या आहे. या पद्धतीने सगळ्या जेवढ्या लागल, जेवढ्या आपल्याला वाती बनवायच्या आहे तेवढ्या या वाती फुलवाती बनवून घेतलेल्या आहे. मी एवढ्या अशा फुलवाती काही मिनिटातच बनवलेल्या आहे. आता हे बघा, एकदम छान अशा एकदम नाजूक अशा छोट्या दिसायलाही छान दिसत्या अशा वाती झालेल्या आहे. आणि दोन ते तीन चमचे तूप वितळून घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकल्या, यामुळे वाती पटकन पेट घेत्या आणि पेटत्याही चांगल्या. आता सगळ्या वातींमध्ये दोन ते तीन चमचे असं या पद्धतीने थोडं थोडं तूप टाकलेलं आहे. फक्त या वाती तुपामध्ये भिजवलेल्या आहे, बुडवलेल्या नाही. आता या गोळ्यांचं मोकळं झालेलं पॉकेट घेतलेलं आहे. असं गोल साईजची जी मोठी पॅरासिटामॉल गोळ्यांचं जे पाकिट असतं ते घेतलेलं आहे आणि एक एक वात जी भिजवलेली आहे ती या पाकिटमध्ये ठेवलेली आहे. यामुळे छो वाती छोट्या छोट्या केल्या, ज्यावेळेस ह्या वाती होत्या ते एकदम छान अशा दिसत्या, दिसायलाही छान आणि बेलाच्या झाडाखाली किंवा देवापुढं जाळण्यासाठी जोड वाती म्हणून या वाती अशा छोट्या छोट्या दिसायलाही छान दिसतात.
या पद्धतीने सगळ्या वाती या गोळ्यांच्या पॉकेटमध्ये ठेवून घेतल्या आणि त्यावर जेवढं बसल तेवढं एक एक दोन दोन थेंब असं तूप सोडलेलं आहे. दोन ते तीन तास असंच या वाती सेट होण्यासाठी ठेवून दिलेल्या आहे. सगळ्या वातींमध्ये पुन्हा थोडं थोडं तूप टाकलं. आता दोन ते तीन तासानंतर आता हे औषधाचं जी झाकणं असतात त्यामध्येही मी ही जोड फुलवात ठेवलेली आहे सेट होण्यासाठी. अजूनही काही वाती शिल्लक आहे. आता जो आईस क्यूब बनवायचे जो साचा असतो त्यामध्येही मी काही वाती ठेवलेल्या आहे, पण यामध्ये जेवढ्या जशा हव्या तशा वाती झालेल्या नाही. औषधाच्या पाकिटमधल्या वाती आणि ह्या वातींमध्ये बदल होतो. आता सेट होण्यासाठी ठेवलेला आहे. आता लिंबूच्या लिंबू पिळायच्या मशीननी वात कशी बनवायची, सूत कसं काढायचं एकदम सोप्या पद्धतीने तेही पाहू. सगळ्यात आधी हा पिंजून घेतलेला कापूस घेतला, त्याचं एक टोक काढून त्याची थोडीशी अशी वात बनवलेली आहे या पद्धतीने. या पद्धतीने अशी वात बनवली आहे आणि थोडंसं टोक काढलेलं आहे. सुईमध्ये ज्या पद्धतीने धागा वळतो त्याच पद्धतीने ह्या लिंबू पिळायच्या मशीनला जे होल असतं त्यामधून हे वातीचं टोक काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने असं थोडं थोडं अलगद असं हे कापसाचं सूत काढून घेतलेलं आहे. जेवढा लांब बनवता येईल तेवढं लांब सूत काढून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही सूत काढण्याची आणि वात बनवण्याची ही पद्धत आहे. बेल वात बनवत आहोत. यामध्ये जेवढं सूत निघालेलं आहे तेवढं हाताने थोडंसं पिळून घ्यायचं. खूप अशी ही लांब सूत निघालेलं आहे.
आता जेवढं सूत निघालं तेवढ्या वाती बनवून घ्यायच्या आणि पुन्हा सूत काढून घ्यायचं. आता या पद्धतीने हाताचे चार बोटांना वात गुंडाळायची तीन वेळेस. ही झाली बेलवात. अशा पद्धतीने एकशे आठ वातींचा एक एक गठ्ठा बनवला. ह्या बेलवाती होत्या. या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने बेलवात बनवलेली आहे. बेलवात म्हणजे तीन पदरी वात. आता हेही सेट झालेलं आहे आणि जी डबल वात बनवली होती, जोडवात, फुलवात, तीही एकदम औषधाच्या झाकणामधून निघालेली आहे पटकन. आणि ज्या औ गोळ्यांच्या पाकिटमधल्या वाटी होत्या त्याही काढून घेतलेल्या आहे. त्या एकदमच मस्त अशा पटकन अशा निघालेल्या आहे. या पद्धतीने सगळ्या वाती काढून घेतलेल्या आहे आणि एकदम मस्त अशा या वाती दिसत आहे. बेलाच्या झाडाखाली सोमवारी किंवा या महिन्यात दररोज जोडवात, फुल जोडवात जाळण्यासाठी असा छोट्या छोट्या वातींचा उपयोग होतो. आणि औषधाच्या मोकळ्या झालेल्या पॉकेटमध्ये, गोळ्यांच्या मोकळ्या झालेल्या पॉकेटमध्ये एकदम छान अशा वाती दिसत आहे. आता ज्या डब्यात थोडंसं तूप शिल्लक आहे त्याच अशा छोट्याशा डब्यामध्ये या फुलवाती सगळ्या ठेवलेल्या आहे. या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने लिंबूच्या लिंबू पिळायच्या मशीनमध्ये बेलवात बनवलेली आहे. बेलाच्या झाडाखाली जोडवात जाळले.